इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव की एज्युकेशन बाल विकास मंदिर अँड ज्युनियर कॉलेज, गुणवडी. अध्यक्ष महोदय, गुरुवर्ग, पालक वर्ग, उपस्थित पंचक्रोशीतील तमाम नागरिक आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 26 जानेवारी म्हणजे आपल्या देशाचा राष्ट्र प्रजासत्ताक दिन. म्हणजे रयतेचे राज्य, रयतेचे राज्य म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालविलेले लोक कल्याणकारी राज्य म्हणजे लोकशाही. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले 15 ऑगस्ट 1947ला. 26 जानेवारी 1950ला खरे प्रजेचे राज्य सुरू झाले. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे आपले राष्ट्रीय सण आहेत. हे दोन्ही राष्ट्रीय सण आपल्या देशात मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरे केले जातात. प्रत्येक सार्वजनिक कार्यालयात आपला तिरंगा ध्वज मोठ्या मोठ्या अभिमानाने फडकवतो. तो तिरंगा आपल्या देशाचे शान, मान, अभिमान आहे. सत्य आणि स्वातंत्र्यावर देशाचा कारभार भक्कमपणे आधारलेला आहे. स्वातंत्र्य हे जीवनातील सर्वोच्च जीवनमूल्य आहे. प्रजासत्ताक दिन असलेला जगातला सर्वात मोठा देश आपला भारत आहे. विविधतेने नटलेल्या व विविधता परंपरा आपला भारत देश हा 140 कोटीहून जनतेला राष्ट्र अभिमान आहे. म्हणूनच काव्यमय स्वरूपात मला म्हणावेसे वाटते, जगात माझ्या देशाची ओळख न्यारी, जगात माझा देश लय लय भारी, लय लय भारी. माझ्या देशात कष्टकरी शेतकरी त्याच्या कष्टांवर जगतात सारी. माझ्या देशाने विज्ञानात घेऊन भरारी, माझ्या देशाने विज्ञानात घेऊन भरारी. नुकतीच चंद्रावर केले आहे स्वारी, नुकतीच चंद्रावर केले आहे स्वारी. माझ्या देशात सर्व नांदतात आनंदात, म्हणूनच आपला आनंद मावत नाही गगनात, म्हणूनच आपला आनंद मावत नाही गगनात. एवढंच बोलणे येतच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. त्यानंतर प्रांजली धायगुडे.
राणे असंख्य.